फेब्रुवारी पंधरा नंतर या लोकांना मिळणार नाही रेशन दुकानातून धान्य रेशन दुकानात जाऊन आजच ए केवायसी सी करणे बंधनकारक गोंदिया अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थ्याचे आधार प्रमाणीकरण व के केवायसी करण्याच्या सरकारचे सूचना आहेत त्यामुळे सर्व शिधापत्रिका धारकांना फेब्रुवारी पंधरापर्यंत मुदत आहे मुदतीत आधार प्रमाणीकरण व ई केवायसी करणे बंधनकारक आहे हे काम न केल्यास रेशन दुकानातून धान्य मिळणार नाही अशी माहिती मिळाली आहे रासन ज्या दुकानातून तुम्ही उचलता तिथेची केवायसी करणे व प्रमाणीकरण करणे आवश्यक आहे वन नेशन वन रेशन कार्ड अंतर्गत राज्यातील लाभार्थी नजिकच्या कोणत्याही रास्तभाव दुकानात जाऊन अन्न घेत आहेत त्या लाभार्थ्यांनी दुकाना त्या, लाभार त्या दुकानातही केवायसी करून घ्यावे ते आपल्या गावातील रास्तभाव धान्य दुकानात जाऊनही केवायसी करू शकतील सर्वांनी शिधापत्रिका धारकांच्या सर्व लाभार्थ्याच्या आधार प्रमाणीकरण व ई सी करून घ्या वरिष्ठांकडून माहिती मिळालेली आहे जनता न्यूज महाराष्ट्रसाठी आकाशनंदा गवळी गोंदिया जिल्हाप्रती